विशाळगडावरनं छत्रपती संभाजीराजे यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. त्यानंतर आता महत्त्वाची अपडेट समोर येते. खासदार शाहू महाराज आणि सतेज पाटील हे दोघंही आक्रमक झालेत. खासदार शाहू महाराज आणि सतेज पाटील यांना पोलिसांनी मात्र रोखलेलं आहे. विशाळगड येथे पांढरे पाणी या ठिकाणी पोलिसांनी त्यांच्या दोघांचीही वाहनं अडवलेली आहे. खासदार छत्रपती शाहू महाराज आणि आमदार सतेज पाटील यांना गजापूरकडे जाण्यापासून पोलिसांनी रोखलं असून 15 प्रमुख लोकांना जाण्याची परवानगी द्या अशी मागणी सतेज पाटील यांनी केली आहे. विशाळगड अतिक्रमणासंदर्भात छत्रपती संभाजीराजे यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. त्यानंतर काही ठिकाणी दगडफेकीच्या घटना घडल्या, जाळपोळीच्या घटना घडल्या. या सर्व घटनांनंतर छत्रपती शाहू महाराजांनी याचा निषेध केला. निषेध केल्यानंतर आज ते स्वतः या सर्व ठिकाणी भेट देण्यासाठी गेले होते. मात्र परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाण्याची शक्यता असल्याचं सांगत पोलिसांनी छत्रपती शाहू महाराजांना तसेच काँग्रेसचे सतेज पाटील या दोघांनाही तिकडेच रोखलंय.
गरजेची वाटते म्हणूनच आम्ही जातोय तिथं आणि लोकांना दिलासा तिथं दिलाच पाहिजे, तो काही प्रश्न नाही आहे. कारण मी एक कालच सांगितलं आहे की ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना संरक्षण देण्याचं आपलं काम आहे, आपली जबाबदारी आहे आणि ही सर्वांचीच आपल्या सर्वांची असल्यामुळे आपण सगळेजण मिळून आपण तिथं जातोय.
जर हे या ठिकाणी चुकीचं असेल, आता आम्हालाही बघावं लागेल ते अतिक्रमण काढलेलं योग्य आहे अयोग्य आहे, कुठलं काढलं नेमकं, का सरसकट त्या ठिकाणी काढलं. आणि म्हणून जे गावामध्ये हिंसा घडली त्याचा निषेध आहे आणि आम्ही प्रशासनाला आमची विनंती आहे, आम्ही तिकडे चाललेलो आहोत. किमान 4-5 लोकांना त्या गावामध्ये महाराजांच्या सकट आम्हाला जाण्याची परवानगी त्यांनी द्यावी. जे 13-14 तारखेला लोकांना थांबवायचं होतं त्यावेळी थांबवलं नाही. आता शांतता प्रस्थापित करणाऱ्या जाणाऱ्या लोकांना थांबवणार असताल, आम्ही तिथं ठिय्या धरून बसू. आम्हाला 4-5 जणांना तरी किमान तिथं सोडावं अशी आमची अपेक्षा आहे.
दरम्यान या सर्व घटनांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहुयात.
चाललेल्या विशाळगड आंदोलनाला आज एक चांगल्या प्रकारे मदत करण्यासाठी छत्रपती शाहू महाराज खासदार आणि सतेज पाटील हे विशाळगड दिशेने चालले होते, परंतु त्यांना पांढरपाण्यात इथं अडवण्यात आलं आहे. कोल्हापुरातील जे महाविकास आघाडीचे नेते ते सगळे ह्या येथे येत होते. त्याचबरोबर या ठिकाणी असणाऱ्या सर्व पोलिसांनी यांना अडवण्यात आलेलं आहे आणि यांना पुढे जाण्यास मज्जाव केला आहे. महाविकास आघाडीचे नेते या ठिकाणी सर्व आता पोलिसांची चर्चा करत आहेत, परंतु कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी आम्ही तुम्हाला सोडणार नाही असा पवित्रा पोलिसांनी घेतलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे नेते हे जरा थोडे प्रत्येकाचा विचारपूस करत आहेत आणि प्रत्येकाची संपर्क करत आहेत, परंतु काही गेलं तरी ह्या मुद्द्यावर आज इथं अडवल्यामुळे महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते नेते हे आता आक्रमक होण्याच्या स्थितीत आहेत. अमरसिंह पाटील, पांढरपाणी, जय महाराष्ट्र.